पीएम विश्वकर्मा जागरूकता कार्यक्रम धुळ्यात एक दिवसीय कार्यशाळा संपन्न. याबाबत अधिकृत असे की आज दिनांक नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता धुळे जिल्हाधिकारी कार्यालय येथील नियोजन सभागृह या ठिकाणी आज पी एम विश्वकर्मा जागरूकता कार्यक्रम घेण्यात आला. पी एम विश्वकर्मा बेनिफिट्स रजिस्टरांना या ठिकाणी उद्योजकता विकास व डिजिटल मार्केटिंगवर या ठिकाणी मार्गदर्शन करण्यात आले. प्रसंगी मोठ्या संख्येने उद्योग व्यवसायात विश्वकर्मीय व्यावसायिक या ठिकाणी मोठ्या संख्येने उ- उपस्थित होते. तर यात digital marketing, market access, branding आदी विषयांवर या ठिकाणी सखोल असे मार्गदर्शन करण्यात आले. तर प्रसंगी या ठिकाणी उद्योजकता विकासावर प्रामुख्याने राजेश बेदमुथा, नाशिक यांनी सखोल असे मार्गदर्शन केले. त्याचबरोबर डिजिटल मार्केटिंग यावर योगेश बोलाने यांनी देखील या ठिकाणी मार्गदर्शन केले. तर या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी director M S M E Mumbai Praful Umre, जिल्हा अग्रणी बँक व्यवस्थापक राहुल पवार, डिजिटल मार्केटिंग राजेश बेदमुथा, डिजिटल मार्केटिंग योगेश बोलाने, प्रबंधक स्वप्नील पवार, सहाय्यक आयुक्त कौशल्य विकास चंद्रकांत दुसाने, जयेश निकम, जिल्हा ग्रामोद्योग व खादी ग्रामोद्योगचे आर टी गवांदे, समन्वयक राकेश पाटील, उद्योग पर्यवेक्षक कोमलसिंग पाटील, ज्येष्ठ सहाय्यक पंकज विस्पुते, उद्योग पर्यवेक्षक योगेश बदान आदी सर्वच अधिकाऱ्यांनी या ठिकाणी सखोल असे मार्गदर्शन केले. तर येत्या काही दिवसात पाच दिवसीय डिजिटल मार्केटिंगवर, मॅनेजिंग डेव्हलपमेंटवर सखोल असे मार्गदर्शन पाच दिवसीय कार्यशाळा घेण्यात येणार असल्याचे या ठिकाणी माहिती देण्यात आली. तर मोठ्या संख्येने या पी एम विश्वकर्मा जागरूकता कार्यक्रमात पी एम विश्वकर्मीय बांधव, उद्योग व्यावसायिक मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते.
आज अ, धुळे येथे अ, नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी नियोजन हॉलमध्ये पी एम विश्वकर्मावर एक जागरूकता कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश म्हणजे की जे आमचे पी एम विश्वकर्मा बेनिफिशरीज रजिस्टर्ड झालेले आहे, त्या लोकांना त्यांच्या बिझनेसचा बिझनेसचा फर्दर डेव्हलपमेंटसाठी एक उद्योजकता विकास प्लस डिजिटल मार्केटिंग आणि मार्केट ॲक्सेस, ब्रँडिंग अशी या विषयावर या अ, या कार्यक्रमात आम्ही सगळ्यांना माहिती देण्यात आली आहे. आमच्याकडे जे आलेले फॅकल्टीज आहे, राजेश बेडमुथा सर जे नाशिकवरून आलेले आहे, त्यांनी त्यांच्या एक उद्योजकता विकास या विषयावर खूप चांगलं मार्गदर्शन केलेलं आहे. त्यासोबतच अ, धुळे येथीलच अ, योगेश भोलाने सर यांनीसुद्धा डिजिटल मार्केटिंग या विषयावर खूप डिटेल्समध्ये त्यांना अ, माहिती दिली आहे. या कार्यक्रमाचा निश्चितच आमच्या इथे उपस्थित असलेले सगळे बेनिफिशरी यांना लाभ होईलच. यासोबतच मी अ, इथे डिक्लेअर करत आहो की आमचा गव्हर्नमेंट ऑफ इंडियाची जी एक स्कीम आहे, टीम जी आहे ट्रेड एनेबल्ड असिस्टन्स म्हणून, त्या स्कीम अंतर्गत ओ एन डी सी प्लॅटफॉर्मवर त्यांना रजिस्टर्ड करण्याचा प्रयत्न करूया आणि अ, सुद्धा अ, या या अ, इथे डिजिटल मार्केटिंगवर मॅनेजमेंट डेव्हलपमेंट प्रोग्रामसुद्धा पाच दिवसाचा आम्ही त्यांच्यासाठी ऑर्गनाईज करूया. तर हा एक सुंदर कार्यक्रमाचं इथे आम्ही अ, आयोजन केलेलं आहे. धन्यवाद.